चल बाई, काकाला फोन लावते आणि विचारतो मग शुभमच्या लग्नाचं. आई त्या दिवशी म्हणत होत्या ना, आईने एवढ्या दोन तीन वेळा म्हटलं की प्रिया फोन लावला काय, प्रिया फोन लावला काय. आई नादाच लावून राहिल्या, आईची इच्छाच आहे तर विचारून घेतो मग, म्हणजे माहिती होते नेमकं काय आहे काय नाही काकाच्या मनात, लग्न करत्यात नाही करत शुभमचं. आणि चांगलंच आहे ना समजा संबंध कधी झाला समजा आमच्या गावातल्या मनीषाताईचा तर चांगलंच आहे ना. <laughs> मग चांगलंच आहे, म्हणजे मनीषाताईचं सासर तर माझं माहेर आणि जे माझं सासर ते मनीषाताईचं माहेर. वा किती मस्त ना, खरंच मस्त आहे. जाऊ दे, फोन लावूनच टाकतो काकाले आता.
हॅलो, हां कोण बोलून राहिलं?
हा काका, मी प्रिया बोलत आहे. प्रिया, माझा नंबर सेव्ह नाही आहे का तुमच्या मोबाईलमध्ये?
अरे बाई प्रिया आहेस काय? नाही बाई, शेव घेऊ हाय बापा, ते शुभम करेल आहे. मला मी काही पाहिलं नाही, एकदम उचलला. मी इकडं जसं बाहेर होतो. बोल ना बाई, काय म्हणतं?
अच्छा काका, तुम्ही बाहेर आहे काय? हां, बरं बरं, मग घरी गेले म्हणजे मला फोन करा. हां, नंतर नंतर बोलतो मग मी.
हा बोल ना, बोल ना बाई, एवढं काही हे नाही आहे, बोल बोल.
नाही काका, थोडंसं म्हणजे कामाचंच बोलायचं होतं, शांततेत बोलेल ना घरी गेले म्हणजे. हां, आता बाहेर काय बोलू, घरी गेले म्हणजे मला मिस कॉल दे, मग मी फोन लावतो.
असं म्हणतं काय? ठीक आहे ठीक आहे, बरं बाई, घरी गेलो म्हणजे तुझ्या फोन लावतो आठवणी आहे ना.
हो काका, हो ठीक आहे, मग ठेवते काका. हां ठेवते. जाऊ दे, बाहेर काय बोलू आता. म्हणजे आता घरीच, घरी गेल्यावरच सविस्तर बोलून घेतो काकासोबत. काकासोबतही बोलणं होऊन जाते आणि काकासोबतही बोलणं होऊन जाते आणि आईसोबतही बोलणं होऊन जाते. हां, काका घरी गेले म्हणजे फोन लावतो.
हा प्रिया व, प्रिया औषध घेतली काय व? औषध घेतली? दुपारची औषध घेतली की नाही?
घेतली नाही, घेतली ना.
खरं सांग मला. हा घेतली नाही, घेतली नाही, घेतली का खिडकीतून फेकून दिली? हं? तुला दोन तीन खेप पकडलं प्रियाने औषध फेकून देताना. हा कडू गोळे आहे, कडू गोळे आहे, पण तुझ्या कामाचे आहेत ना. हं? चांगलं आहे का प्रिया असं हे? इतक्या मागे मागे औषध तू फेकून देतो, कसं करा तुझं सांग आता.
नाही ना आई, मी फक्त एकच वेळा फेकली होती, खरंच नाही, मी घेतोच ते औषध. आई ते इतक्या मोठ्या गोळ्या आहे ना, माझ्या नरड्यात खाली उतरतच नाहीत, पण कडू पण खूप आहेत ना, गोळी घेता घेताच उलटी होऊन जाते, म्हणून मी घेत नसतो.
ते सगळं बरोबर आहे प्रिया, पण डॉक्टरीनं दिली म्हणजे त्या कामासाठीच आहे ना. हं? मग आपण मागी मागीच्या गोळ्या आणतो आणि तुशी फेकून देशील तर कसं होईल? अशा चालीन काय पोरी? हं? चांगलं आहे का हे? आता आमच्या वक्ताला तर काही एवढं औषध पाण्याचं नव्हतं बापा, पण आता लय हाय औषध पाण्याचं तर घेत जाय, फेकून नको दे बापा अशी. आता याच्यानंतर कधी फेकली ना प्रिया तर माया समोर माया देखत असं बसून तुला मी औषध घ्यायला लावत जाईल, समजलं काय?
नाही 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 ना, मी खरंच घेतली ना आई, खरंच शपथ.
ओय मार रे बॉल, मार ना, मार बॉल.
हे पाय विलू, आरामशीर मार. हा मग मागच्या मारीनं नालीत गेला होता, नालीत गेला की मग तू आम्हाला काढायला लावतो, तू नाही काढत तू.
मग काय झालं बा, नालीत गेलं आणि काढलं तर? पोरी आहे तुम्ही, पोरीचं कामच ते आहे कामं करणं.
हाव रे, पोरीचं काम असते आणि पोराचं काय आहे? हा? चालला मोठा पोरगान पोरगी करायले, मार पटकन बॉल. असा मार विलू याच्या तोंडावरच बसला पाहिजे. <laughs> अ कृष्णा, जास्त मनामनात करू नको बेटा तू. हा, तू आईलाच सांगेन मी. आता खेळानं गळ्या भांडणच करता काय? खेळानं मग ऊन झालं की मग आई बोलावते ना घरी. आई, आई, कुठे चालली? कुठे चालली तू?
तू चालतं काय हो बाई? हा गुड्डू, चालतं काय तू? चाल मग.
कुठे चालले बाबा तुम्ही? अहो बाई, आपल्या घरी बाबू झाला की नाही आपल्या काकूले, मग आपला बाबू घरी येते आज, मग त्याच्यासाठी फुलं आणतो. हा, त्याचं स्वागत करायला लागते की नाही, म्हणून तिकडे चालली मी अकोल्याले.
अकोल्याले? आई, बाबा एवढ्या दूर खायला चालले? मी तुम्हाला फुलं आणून दिले असते ना झाडाचे तोडून लय मोठे.
<laughs> नाही रे बाबू, तेवढ्या फुलाने नाही होत बाबू. लय मस्त डेकोरेशन करू ना आपण. हा, लय मस्त खास पण मोबाईलात पाहतो की नाही तसं डेकोरेशन करू. तेवढ्या फुलाने होत नाही बाबू. हा, म्हणून चालली मी. चालतं का रे? चालतं का विलू, गुड्डी? नाही, आम्ही नाही येत, आम्ही घेऊन राहिलो.
बरं, जास्त वेळ खेळू नका उन्हाचं. हा, पटकन घरी चालली चालला जातो विलू गुड्डू येईल घेऊन आपल्या. हा, आजी काकू कामात आहे आता, आजी दवाखान्यात चालली जाईन काकू जवळ. हा, मोठे आहे मग घरी. मग जास्त वेळ उन्हाचं खेळू नको. हा, पटकन चालला जाजो, अर्धा एक घंटा खेळून चालला जाजो मग.
हो बाबा, आम्ही जास्त वेळ नाही खेळत. दादा मी चालली जाईन घरी. तुम्ही जा, आपल्या बाबूसाठी मस्त फुलं घेऊन या, खेळणं घेऊन या. आपला बाबू आज घरी येते, मस्त फोटो काढू बाबू संग. हो हो बाई हो. <laughs> चला हो, चला, उशीर होऊन राहिला.
तुया काकुले बाबू झाला का रे विलू? हो, माया काकुले बाबू झाला ना, आज घरी येते आमचा बाबू. हो काय, आमच्या बी प्रियावणीले बाबू होते आता. चालसान का रे मस्त पुरं हो तिच्या काकूच्या बाबूले पाहायले मस्त आज.
हो जाऊ ना आपण, मस्त मजा येते. मला तर लय आवडते लहान बाबू पाहायला. हा खरं, मला बी लय आवडते. काय रे विरू, काय नाव ठेवशील रे बाबूचं?
आता काय माहीत, अजून आम्ही ठरवलंच नाही. काकू काय माहीत काय ठेवते तर.
आदित्य ठेव, आदित्य लय मस्त नाव आहे आदित्य. तुला काय करायला लागतं रे कृष्णा? अजून झालं ना आदित्य, आपण त्याची काकू ठेवीन. मला आवडते म्हणून सांगितलं, आपण त्याची मर्जी. चला खेळू आपण आता, मग अजून ऊन होईन बापा. इथंच घेऊन घेतो. लय मोठे फुलं आहेत तिथं, मस्त ताजे ताजे फुलं आहेत. कसे दिले रे भाऊ फुलं? हां, कसे दिले?
80 रुपये किलो आहेत ताई फुलं, 80 रुपये किलो. 80 रुपये किलो? काही बोलतं का रे? का दिवाळी दसरा आहे का? हा, बरोबर लाव भाव. अगदी 10-12 किलो पाहिजे आम्हाला.
10-12 किलो काही होणार नाही, 20 किलो दे, 20 किलो दे आणि भाव बरोबर लाव. आणि दोन्ही मी फुलं मिक्स देऊन दे.
बरोबर आहे ना ताई? हा, भाव एकदम बरोबर आहे. तुम्ही कुठेही पहा बा, 20 किलो घ्या, 30 किलो घ्या, एक कट्ट घेऊन जा, पण भाव तोच आहे.
राहू दे मग, राहू दे, फुलेच राहू दे. चला तिकडं समोर पाहू. हो.
देऊन दे ना रे, उन्हाळ्यात सगळं सुकून जातात फुलं. काय करता, देऊन दे ना, एक खट्टा 20 किलो चालली ना तुझी. नाही ना भाऊ, पुरत नाही ना आम्हाला. हा एकदम तुम्ही एकदमच म्हणजे काय कसं, हा 80 रुपये किलो बरोबर आहे.
50 रुपये किलो लाव ना बाबा दादा.
बापा बापा बापा, 30 रुपये एका फुलं, एका किलो मागे 30 रुपये कमी? एवढा कमी भाव होत असते का ताई? जास्तीत जास्त 10 रुपये कमी द्या बा, 70 रुपये द्या. राहू दे, एक काम कर, चाल तिकडे पाहू आपण.
हो चला, राहू दे रे बाबा, राहू दे ते फुलं तुले राहू दे.
पा बा तिकडे पा, पुरं मार्केट घुमून या मग घ्या माझ्याकडे. एकच भाव आहे, तुम्हाला तर म्हटलं 10 रुपये कमी द्या. काय करतो शोभा, घेतो की नाही घेत मग तुला?
काय करतो काय आता, हा भावच नाही सोडून राहिला ना.
एक काम कर, तू 80 राहू दे, हिचे 50 राहू दे. हं? चल 60 रुपये किलो देऊन दे. आता 60 बरोबर आहे. हा आता 1 रुपये वाढवत नाही मी. बरं बा, घेऊन घ्या घेऊन घ्या. किती? 20 किलो? 20 किलो करू? 20 किलो काय काम आहे फुलाचं, म्हणजे काही कार्यक्रम आहे काय? हो कार्यक्रम आहे आमच्या घरी, नवीन बाळ येऊन राहिलं घरी, म्हणून पाहिजे बा. असं असं, हो हो, नवीन बाळ. बाई मग दादा तेवढंच होणार नाही ना, 25 किलो घेऊन जा तुम्ही.
असं करू काय? बरं दे मग 25 किलो दे. हो, उरले तर कामा येते, चांगले चांगले ठेवले कधी तर मग देवाला हारही होते मग काय तर. हा देऊन दे मग 25 किलो. आणि का हो? म्हटलं त्या बँडवाल्या संग बोलून घ्या ना, आता इकडे आलो आपण तर उद्या टायमावर आला पाहिजे बरं बँडवाला.
अरे हो गड्या, बरी आठवण दिली तुला. तू फुलं घे, मी आलोच, इथं दुकान आहे त्याचं, आलोच बोलू ना.
हो या या बापा. दादा चांगले चांगले काढजो बापा, सडके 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 बाहेर बाजूनं काढजो, हे सडके सडके कोमशीन त्या पोत्यात चांगले काढजो, दे चांगले ताजे ताजे फुलं, सडके नको देऊ.
अरे ताई, फ्रेश माल आहे, एक नंबर माल आहे, सडकी देतच नाही मी तुम्हाला, चांगलं देतो. नाव करसान तुम्ही माय डबल डबल माया जोडसान तुम्ही फुलं घ्यायला. असे कामं नाही करत बापा आम्ही, सडके फेकून देतो फुलं.
हा तेच म्हटलं, सडके नको देऊ. उठून बसवलं इले नाही इंदे, इले कधी उठून बसवलं मग अशा रे? डॉक्टर आली होती काय?
हो बाई आली होती बाई, ते नर्स आली होती, नर्स स्टाफ नर्स, तिनं उठून बसवलं बाई इले, उठून बसवलं, चालवलं फिरवलं, मग तिची इनी गिनी घालून दिली म्या. आता मोकळं वाटून राहिलं तिले, आहे की नाही मग? हो आई, सलाईन गिलाईन काढली हाताची, सुई आहे हातात, तर मोकळं वाटून राहिलं आता. आई बाबूले कधी आणतात इकडे? बाबूले आणतो म्हणे ना आज, आज होती ना सुट्टी, बाबूले होते आणि तुले होते. हा ना, कधी आणतात काय मी पाहिलंच नाही त्याले.
अरे आशाबाई,
अरे बाबा आले, या बाबा या.
हो मा, ही बाई बुवा आले बाई.
या. बाबू नाही आहे पण बाबूला तिकडे ठेवलं आहे ना, बाबूला आणलंच नाही अजून.
आणलंच नाही का अजून बाबूले? पाय बाबूसाठी मी एक दिवस उशीर आलो बा, कालच येऊन राहिलो तुम्ही. म्हटलं बाबू नाही, उशीर आलो, आणलंच नाही.
नाही आज आणतात ना. हो आज सुट्टी होते ना, आज आणतात.
असं असं मी काही आणलं नाही खायला, म्हटलं काय चालते काही नाही चालत, इथून घेऊन येतो मग. काय खातो बाई?
काहीच नाही खात बाबा मी, काहीच नाही, मला काहीच नाही पाहिजे.
अरे असं कसं? आणि तब्येत कशी आहे तुझी? तब्येत चांगली आहे?
हो बाबा, तब्येत चांगली आहे ना. अहो म्हटलं इकडे या बरं जराशे काम आहे.
काय म्हणतो सांग आता.
अहो म्हटलं पैसे आणले ना तुम्ही सांग, आज सुट्टी होते म्हटलं बाईले अन बाबूले बी, मग आता दवाखान्याचं बिल आणले ना पैसे?
हो आणले म्या, 60,000 रुपये आणले बा, जेवढे होते घरात तेवढे आणले. होणार नाही का तेवढे?
आता मला काय माहिती आहे केवढं बिल झालं, केवढा मोठा दवाखाना आहे बापा हा. आता त्यानं काही म्हटलं नाही तिच्या घरच्या यानं पैशाचं, पण आपल्याला चांगलं वाटते काय, पहिले डिलिव्हरी आहे आपल्याकडे असते, हं? आपणच देऊन देऊ, काय कानकोंड राहते हिचं, हे की नाही? अन कमी पडले या 5-6 हजार रुपये तर मग टाकले कधी तर नंतर दिले जातात त्याचे, जेवढे आणले तेवढे तर देऊन द्या आता.
बरं बरं ठीक आहे ना. हो चालते ना, चालते, देऊन देतो ना. काय आपल्याकडेच आहे की नाही ते? तिकडे नेलं असतं आपण तर आपण दिलेच असते की नाही. इकडे गेलं तर मग इकडे काय हरकत आहे?
घ्या मावशी बाळाले, आणि आता जास्त हात नका लावू द्याले हं, सांभाळा जरा, नाजूक आहे ती. हो बापा सांभाळायचं नाही तर काय. दाखवून बाई बाळाच्या आबाले दाखव, बाळाच्या आबाले पाहिले पाव बाबू आला.
अरे <laughs> मस्त आहे गड्या बाबू, हा मस्त आहे, आपल्या बाईसारखा दिसते का वा?
काय माहीत बाबा आता <laughs> मला काही समजत नाही एवढं, कोणासारखा दिसते तर तुम्हाला समजते ना. झालं घ्या काकाजी घ्या, बाळाले घ्या. <laughs> आबाजवळ गेला.
हो लेक लय मस्त आहे बाबू, लयच मस्त.
काय मग काकाजी, काही इनाम गिनाम द्या ना, नातू झाला ना तुम्हाला?
बरं बरं इनाम पाहिजे का? बरं देतो ना, देतो देतो. कोण नाही देणार बापा, एवढा सुंदर का नातू झाला मला, देतो इनाम.
आता देईल तर नव बाई मी 500 रुपये, डबल डबल मागतो काय?
ते तुमच्याकडून आ ह्या इकडून घेतो ना, इकडून आ नाना नानीकडून घेतो, ते दादा दादीकडून घेतलं होतं. हो बाई बरोबर आहे, नाना नानीकडून अलग, दादा दादा दादीकडून अलग, बरोबर आहे. द्या हो, द्या काही इनाम द्या.